जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
आणि गंभीर विषयावर चर्चा करण्यासाठी सगळेजण जमलेलो आहे आणि या विषयाला सुरुवात करण्याच्या आधीच मला आपल्याला अत्यंत विनम्रपणे आणि अत्यंत स्पष्टपणे असं सांगायचं आहे की हे जे काय आंदोलन आपण उभं करण्याचा चर्चा इथं करतोय किंवा प्रयत्न करतो आहे, हे कोणत्याही पक्षाचं आंदोलन नाही, कोणत्याही विचाराचं आंदोलन नाही. एक संगमनेरकर म्हणून आपण एकत्र येऊन संगमनेरवर जो अन्याय, आणि फक्त संगमनेरवरच नाही तर सिन्नर असेल, संगमनेर असेल, नारायणगाव असेल, मंचर असेल, खेड असेल, पुढे चाकण असेल, या संपूर्ण रूटवर जो अन्याय या ठिकाणी आज होतो आहे, या अन्यायाच्या विरुद्धच हे आंदोलन आपल्याला छेडायचं आहे. प्रत्येक संगमनेरकराची भूमिका याच्यामध्ये महत्वाची आहे आणि म्हणून याच्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं, राजकीय जोडे बाजूला ठेवून प्रत्येकाने इथं यावं असं माझं त्यांना पहिल्याच दिवशी पहिल्याच मीटिंगमध्ये माझं सगळ्यांना आव्हान आहे. खरं तर या नाशिक-पुणे रेल्वेचा इतिहास आपल्याला थोडक्यात सांगणं अत्यंत महत्वाचं आहे. ही जी नाशिक-पुणे रेल्वे आहे, ही नाशिक-पुणे रेल्वे तसं पाहिलं तर अगदी 20-25 वर्षांपासून या रेल्वेच्या बाबत चर्चा सातत्याने होत होती. मात्र 2015-16 मध्ये याचं खऱ्या अर्थाने याला मुहूर्तमेढ रोवली गेली आणि याची एक चर्चा सुरू झाली की ही रेल्वे आता प्रत्यक्षात येणार आहे. येत असताना महाराष्ट्र शासनाचं महारेल नावाची एक कंपनी आहे. महारेल ही कंपनी महाराष्ट्र शासनाच्या रेल्वेचं काम करण्याचं काम करते. हे महारेल जे आहे, या महारेल कंपनीला महाराष्ट्र शासनाने या नाशिक पुणा रेल्वेचं काम दिलं आणि महाराष्ट्र शासनाच्या खर्चाने ही रेल्वेचा प्रकल्प होणार अशा पद्धतीचं नियोजन सुरू झालं. 2019च्या जे पहिलं बजेट झालं त्या बजेटमध्ये तत्कालीन अर्थमंत्री अजितदादा पवारांच्या उपस्थितीत याला 500 कोटी रुपये सगळ्यात पहिल्यांदा देण्यात आले. ते भूसंपादन प्रक्रियेसाठी देण्यात आले. भूसंपादन प्रक्रिया सुरू झाली. आपल्या तालुक्यात जसं अनेक लोकांच्या सातबाऱ्यावर आज या रेल्वेचा इतर हक्कामध्ये नोंद आलेली आहे, तशाच पद्धतीची नोंद ही जवळजवळ नाशिकपासून पुण्यापर्यंतच्या सगळ्या महामार्गावरच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या अलाइनमेंटवर ज्यांच्या ज्यांच्या क्षेत्र जात आहेत त्यांच्या त्यांच्या सातबाऱ्यावर याची नोंद आहे की आता ही जमीन रेल्वेसाठी अधिग्रहित होणार आहे.
जवळजवळ 200-250 कोटी रुपये हे अजून आतापर्यंत वाटून झालेले शेतकऱ्यांना आणि जमीन घेण्यात आलेली आहे. आता ह्या प्रोजेक्टचा मूळ उद्देश हा दोनच उद्देश होते. एक म्हणजे नाशिक आणि पुणे हे दोन जे औद्योगिक शहर आहे, या औद्योगिक शहरांना एकत्र जोडणे, जेणेकरून या दोघांमध्ये दळणवळण वाढेल, व्यवहार वाढतील आणि नाशिक आणि पुणे या दोघींच्या विकासाचा समतोल साधला जाईल. दुसरा महत्वाचा उद्देश याचा असा आहे की हाय स्पीड रेल्वे असल्यामुळे एक तासात, 1 तास 10 मिनिटात नाशिक पुण्याला आणि संगमनेरवरून जवळजवळ अर्ध्या तासामध्ये नाशिकला पोहोचणार, जेणेकरून नाशिक आणि पुणे अशा शहरांवरचा नागरीकरणाचा जो ताण आहे, लोक आज तिथे राहायला जात आहेत. आज आपल्या प्रत्येक घरातला एक मुलगा पुण्यामध्ये आहे, प्रत्येक घरातला एक माणूस <coughs> नाशिकला आहे. हे जे लोक जात आहेत, ह्या लोकांना राहण्यासाठी, या लोकांना ते इथं संगमनेरला राहून कामाला जाऊ शकतात. आज पुण्यामध्ये राहायचं असेल तर वन बेडरूमचा फ्लॅट जर भाड्याने घेतला तर 15-20 हजाराच्या खाली भाडं नाहीये. त्याला जर 50,000 रुपये पगार असेल तर 30-35 हजार रुपये त्याचे तिथंच खर्च होतात राहण्या खाण्यापिण्यामध्ये. हाच जर मुलगा संगमनेरला राहून जर जायला लागला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.